premachigoshtha या मालिकेत सागरने मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी कसे कसे पुरावे मिळवले ना, ते तुम्ही आज बघतच राहा. आणि आज मुक्ताने सुद्धा इंद्राताईंना सडेतोड उत्तर दिलेत. तर सुरुवातीला आपण बघतोय आरतीला मेसेज करतो सागर, तू पोहोचलीस का? आरती हो म्हणते आणि सागर तिच्या समोर येऊन पोहोचतो. मग आरती तिथून पळून जायचा प्रयत्न करत असते. सागर तिला म्हणतो, पळून नको जाऊस, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मीच तुला कार्तिकच्या मोबाईलवरनं मेसेज केला होता. मग आता आरती म्हणते, माफ करा सर, माझी काहीच चूक नाही आहे, मी काही केलेलं नाही आहे. सागर म्हणतो, हो मला माहिती आहे, म्हणूनच मी तुला इथे भेटायला बोलवलं आहे, नाहीतर मी पोलीस लावले असते तुझ्या मागे. तू हे सगळं का केलंस ना, मला एवढंच जाणून घ्यायचं आहे. आरती म्हणते, हे बघा तुम्ही माझा नाईलाज समजा वाटलं तर सर, मी नाही सांगू शकत तुम्हाला. सागर म्हणतो, नाही कशी काय सांगू शकत तू, हे बघ तुला काय अडचण आहे ते मला सांग, मी तुझी मदत करेल, बऱ्या बोलाने सांग, नाहीतर मी पोलिसांची मदत घेईल. तू सगळं का केलंस हे, माझ्या बायकोला का खोटे आरोपात जेलमध्ये टाकलं, तिने तुझी मदत केली आणि तू तिचाच विश्वासघात केलास. आरती म्हणते, मी हात जोडते, मी नाही सांगू शकत तुम्हाला. मग आता सागर म्हणतो, तू जोपर्यंत सत्य सांगत नाहीस ना आरती, तोपर्यंत मी इथून जाणार नाहीये. तू माझ्या बायकोवरती खोटे आरोप का लावलेस हे मला कळलंच पाहिजे. मग ही थोड्या वेळाने बोलते हळूच की सर, तो कार्तिक खूप वाईट माणूस आहे, मला या सगळ्यात नका अडकवू, माझ्या आईची तब्येत बरी नसते. आणि आता एवढंच बोलून ती निघून जाते. पण आता सागरला कळे ना पुढे हे सगळं सिद्ध कसं करावं. पण आता सागरने खूप भारी ट्रिक केली आहे. तर आता पुढे आपण पाहतोय ही मुक्ता सईचे कपडे घेण्यासाठी म्हणून घरी आलेली आहे. पण या इंद्राताई तिच्यावर असं ओरडतात जसं काही एखादी भांड्यावालीच घरात आली आहे. अय अय थांब, कुठे निघालीस? मुक्ता म्हणते, सईचे कपडे घ्यायला आले होते मी. मग इंद्राताई म्हणतात, मिळणार नाही तुला. मग मुक्ता म्हणते, मला तिला सोबत न्यायचं आहे सईला, म्हणून तिचे कपडे घ्यायला आले मी. इंद्राताई म्हणतात, आल्या पावली चालती हो, मी सईला कुठेही पाठवणार नाही आहे तुझ्यासोबत, ती माझी नात आहे, तुझा काय संबंध आहे का तिच्याशी, अधिकार पण नाही आहे तुझा काही तिच्यावर. मुक्ता म्हणते, अधिकार वगैरे नाही मम्मी, मी माझं कर्तव्य पार पाडायला आली आहे, मला माझं कर्तव्य पार पाडू देत. सई माझ्याशिवाय नाही राहू शकत आणि मीही सईशिवाय नाही राहू शकत, मी आई आहे तिची. मग इंद्राताई म्हणतात, ए गप्पा बस ग, स्वतः आई होऊ शकत नाही म्हणून माझ्या सईला स्वतःच्या जाळ्यात अडकून लांब नेते काय माझ्यापासून, यापुढे माझ्या सईचं नाव पण तोंडात घ्यायचं नाहीस तू. उगा आपलं सैमव सैमव करत राहते, तिच्यापासून लांब राहा, तुझी सावली पण नाही पडायला पाहिजे तिच्यावर. तू आणि सावनी तू दोघी पण सारख्याच आहात, एकीला झाकावी आणि दुसरीला काढावी. ती माझ्या सईला माझ्यापासून लांब घेऊन चालली होती, माझं घर मोडायला निघाली आणि तू पण तशीच आहेस, जा निघ चालती हो इथून, मला लई कामं आहेत. आता ही मुक्ता म्हणते, हे बघा आई मम्मी, तुम्हाला मी शांतपणे सांगते पण तुम्ही काही माझं ऐकतच नाही आहात. आता मी स्पष्टपणेच बोलतीये तुम्हाला, ज्या घरामध्ये कार्तिकसारखा माणूस आहे ना त्या घरामध्ये मी सईला इथे नाही ठेवणार. काहीही झालं तरी माझ्या सईला त्याच्यासारख्या माणसाच्या आसपास मी राहूच देणार नाही. इंद्रा ते म्हणतात, आता तर कपडे देतच नाही, जा तुला काय करायचं ते करून घे, कोयत्याची शपथ घेऊन सांगते मी सईला तुझ्यासोबत पाठवणार नाही म्हणजे नाही, माझं डोकं नको खाऊ, जा बरं. आई एकवीरे, अगं किती परीक्षा बघणार आहेस गं आमची, माझ्या पोराच्या आयुष्यात बायकोचं सुख नाही, माझा एवढा चांगला पोरगा त्याला दोन्ही बायका अशाच दिल्या, तू हिच्यावर विश्वास ठेवला, हिनं विश्वासघात केला, त्याच्यावर वाईट वागली ही. आता मात्र मुक्ताच्या डोळ्यात पाणी आलंय आणि ती म्हणते, काय वाईट वागले हो मम्मी मी, मला सांगा मी वाईट वागले असते तर त्यांनी मला परवानगी दिली असती का स्वतःहून सईला घेऊन जायची?
मग आता लगेच इंद्राताई म्हणतात, बघ बघ माझ्या पोराचं मन बघ किती मोठं आहे, अगं तुला तर अक्कलच नाहीये गं, अजून पण वेळ गेलेली नाहीये, त्या कार्तिकची माफी माग, सगळं मिटवून टाक, माझ्या पोराचा आयुष्याचा तमाशा झालेला मला नाही बघू शकत मी. लगेच रडायला लागतात. आता मुक्ताला कळे ना ह्या बाईला समजून तरी कसं सांगावं. पण कमाल आहे मुक्ताची, हे सगळं छान बोलली आहे ती. मुक्ता म्हणते काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का मम्मी, तुम्ही स्त्री असूनसुद्धा माझा प्रॉब्लेम समजू शकला नाही आहे. किती छान झालं असतं ना, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची अडचण जर समजून घेत असती तर जगातले निम्म्यापेक्षा जास्ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते. पण काय माहिती आपल्याकडे असं का होत नाही. मम्मी तुमच्या जीवाला स्मरून विचारा, स्वतःच्या मनाला विचारा, खरंच तुम्हाला मी चुकीची वाटते का? या दोघींचं बोलणं कार्तिक ऐकत असतो मागून. आता मुक्ता म्हणते ठीक आहे, मला जर कार्तिकसोबत विवाहबाह्य संबंध ठेवायचे असते तर मीच तुम्हाला येऊन का सांगितलं असतं, कशाला मी स्वतःची बदनामी करून घेतली असती, सांगा ना, तुम्हाला कुठे काय माहिती होतं, बरं चाललं होतं ना माझं मग. आणि मी जे बोलले आज ते जर तुम्हाला कोमल बोलली असती तर आई म्हणून तुम्ही एकदा तरी विचार केला असता ना. आता या इंदिराताईंच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडतोय. मुक्ता म्हणते सांगा ना मम्मी, केला असता ना तुम्ही विचार, माझं ऐकून सुद्धा घेतलं नाही तुम्ही मम्मी. मान्य आहे मला, मी या घरात सईची आई म्हणून आले, पण मी पत्नी होण्याचाही तितकाच प्रयत्न केला. मी तुमच्या प्रत्येकाशी माझं एक वेगळं नातं बनवलं, या घराशी मी आपलंसं, या घराला मी आपलंसं करून घेतलं. आणि खरंच तुम्हाला असं वाटतंय की मी इतक्या खालच्या पातळीला जाईल? फार नाही हो, पण थोडे दिवस तर घालवलेच आहे ना मी तुमच्याबरोबर, तुम्ही ओळखता मला. नाही मी नाही सारखं सारखं हे पटवून देऊ शकत. तुम्हाला जे योग्य वाटतंय ना त्याहून तुम्ही ठरवा. आणि हो, आणखीन एक, माझ्यात आणि सावनीमध्ये खूप मोठा फरक आहे. तो फरक म्हणजे तिने या घराला सोडलं, तिने सईला तुमच्यापासून लांब नेलं होतं. आणि दुसरं म्हणजे मी या घरामध्ये लग्न करून आले, कारण मला सई तुमच्यासोबत असावं, सईने तुमच्यासोबत असावं असं मला वाटत होतं. मी कधीच सईला तुमच्यापासून तोडलं नाही. तुम्ही तुमचा विचार करा मम्मी, तुमच्या तुमच्या मनाला विचारा मम्मी, विचार करा. आणि यापुढे मला आता काहीच सांगता येणार नाही तुम्हाला, असं म्हणून मुक्ता निघून गेली आहे. कार्तिक आता विचार करतोय, ही तर फारच हुशार निघाली, हिने उगाच स्वतःच्या जाळ्यात घरच्यांना ओढलं नाही म्हणजे झालं. पण आता इंदिराताईंना थोडा थोडा प्रकाश पडतोय, पण तरी पूर्ण प्रकाश काही पडला नाही अजून. असो, तर आता मात्र हा कार्तिक सावनीला भेटायला गाडीत आलाय. सावनी आधी चिडलेली असते कारण तू खूप लेट आलाय. कार्तिक आल्याला म्हणतो बोला आता काय करायचं. सावनी म्हणते तुला काही मॅनर्स वगैरे आहे की नाही रे, तुला सॉरी म्हणावंसं नाही वाटत का रे? 15 मिनिटापासून मी तुझी वाट बघतीये, तुला साधा फोन करता आला नाही का, मेसेजही करता आला नाही का, बोल ना, शांत का बसलाय आता? कार्तिक म्हणतो अरे हो हो हो, किती ओरडताय माझ्यावर, मला बोलू द्या ना, तुमच्या तोंडाचा गोळीबार चालूच आहे. आता सावनी म्हणते झालंय माझं बोलून, पटकन बोल नाही तर खरंच गोळीबार करेल तुझ्यावर. कार्तिक म्हणते हो मी मेसेजचा रिप्लाय नाही केला, फोन नाही उचलला कारण माझा फोन खराब झाला आहे, रिपेअर करायला मी सागरकडे दिलाय. आता सावनी म्हणते काय, तुझा फोन तू सागरकडे दिला हे इतकं नॉर्मली सांगतोयस मला? कार्तिक म्हणतो अरे यार फोन खराब झाला आहे, त्यात मला काही कळत नाही ना, म्हणजे सागरला जर डाऊट आला असता तर त्याने मला सांगितलं असतं ना.
लगेच आता सावनी म्हणते, तुझ्या डोक्यामध्ये अकलेऐवजी कांदे बटाटे भरलेत का? त्या फोनमध्ये तुझे कॉन्टॅक्ट आहे, इन्फॉर्मेशन, आणि तो तू सागरकडे दिलाय. अरे तो सागर काय तुला साधा भोळा वाटला का? तो फोन तुझा बघणार नाही का? सागरला कशावरून कळणार नाही तू हे कांड केलंय ते? कार्तिक म्हणतो, अरे नाही बघणार तो सागर, मला विश्वास आहे त्याला, अजिबात माझ्यावर डाऊट आलेला नाही आहे आणि काही झालंच तर मी बघून घेईल ना. आता ही सावनी विचार करते, अरे देवा मला काय दुर्बुद्धी झाली आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तू एवढा बावळट असशील ना असं वाटलं नव्हतं मला. कार्तिक म्हणतो, ए सावनी तोंड सांभाळून बोला, मदत मागायला आली होती तू माझ्याकडे, मी नव्हतो आलो तुझ्याकडे मदत मागायला. सावनी म्हणते, मदत माय फूट, तुला अक्कल आहे का काही? काय केलंय तू कळतंय का तुला? सागरचा ना तुझ्यापेक्षा जास्ती विश्वास ती त्या मुक्तावर आहे, ती त्याची बायको आहे आणि त्या मुक्ताने त्याच्यासाठी इतकं काही करून ठेवलंय ना, त्यामुळे त्याला वाटूच शकत नाही की मुक्ता असं काही करू शकते. आणि मूर्खा, हे प्रकरण वाढवायचं होतं आपल्याला, म्हणून मी तुला फोन करत होते आणि मुक्ता बरोबर आहे, ती चुकीची नाही आहे, हे सिद्ध करायला सागर प्रयत्न करेल की नाही? आता कार्तिक म्हणतो, मग आता काय करू? सावनी म्हणते, आता काय, आता मला कशाला विचारतोय, जेव्हा विचारायचं तेव्हा विचारलं नाही, आता जा त्या सागरकडनं फोन घेऊन ये तू जा. <laughs> आता यात कार्तिकची चांगलीच दणाणली आहे. आणि आता इथे सागर त्या मार्केटमध्येच उभं राहून सगळा विचार करत असतो. झालेल्या गोष्टीची पुनरावृत्ती करून त्याने आता काय निष्कर्ष लावायचा आहे तो लावला आहे. म्हणजे हे सगळं आपल्याला दाखवलं नाही आहे त्यांनी प्रेक्षकांनो, पण अप्रतिम दाखवलं आहे त्यांनी आज premachigosht या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्हाला एवढा छान रिव्ह्यू मी देते, मग प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सागरला सगळं चित्र स्पष्ट झालं आहे आणि त्याला कार्तिकचा प्रचंड संताप येतोय आणि रागराग येतोय. पण आता त्याने पुढे काय केलंय ते बघा. इकडे मुक्ता तिची बॅग पॅक करत असते आणि मनाशीच विचार करते, मी जे करते ते योग्य आहे का, का मी खूप घाईघाईने निर्णय घेते? मग पुन्हा ती विचार करते, नाही नाही, मी जे करते ते योग्यच आहे, माझा निर्णय चुकलेला नाहीच आहे, मी घेतलेला डिसिजन अगदी व्यवस्थित आहे. आणि असं म्हणून ती तिची बॅग पॅक करायला लागते. कार्तिक आता सागरच्याच अपार्टमेंट खाली आलाय आणि विचार करतोय, आता काय करू, त्या सागरकडनं माझा मोबाईल कसा घेऊ, हा सागर खूपच चॅप्टर निघाला, तो खरंच मला या सगळ्या प्रकरणात अडकवेल का? आता हा कार्तिक विचारच करत असतो, तेवढ्यात त्याच्यासमोरून आरती येते. आरती आल्यावरती तो आणखीनच वेड्यासारखा करायला लागतो आणि म्हणतो, ए तू इथे काय करतेस, इथे कशाला आली आहेस तू? मग आरती म्हणते, मला सागरनी बोलवलंय. आणि मग आता कार्तिक आणखीन चिडतो तिच्यावर, काय सागरनी बोलवलंय, चल चल इथून. आणि तो तिला ओढत ओढत गच्चीवर नेतो. गच्चीवर नेल्यावर तो तिला वरून खाली लोटायची भीती देत असतो. आणि मग आरती म्हणते, हे बघ मला असं काही त्रास देऊ नको, मला फक्त सागर सरांनी विचारलं होतं की मला माहिती दे तुझ्याबद्दल, मी त्याला काहीच सांगितलेलं नाहीये, मला यात अडकवू नकोस, मला खूप त्रास होतोय याचा. कार्तिक म्हणतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, तुला पैसे हवेत ना, मी देतो ना तुला तुझ्या आईच्या उपचारासाठी पैसे, पण तू इथून निघून जायचं आहेस, कळलं का तुला? आता तो तिचं तोंड वगैरे दाबत असतो. मग ही आरती म्हणते, जाईल मी इथून, मलाही कंटाळा आला आहे या सगळ्याचा.
कुठल्या दळभद्री दिवशी तुझी आणि माझी भेट झाली ना हे मला खरंच माहिती नाही आहे. दुबईला सुद्धा तू माझ्याशी खोटं बोललास, तुझं लग्न झालं, तुला मूल आहे हे तू मला काहीच बोललं नाहीस, तू लपवून ठेवलंस आणि जेव्हा सगळं सत्य बाहेर येणार होतं तेव्हा तू मलाच अडकवलंस त्याच्यात. का, कशासाठी केलंस हे सगळं? मी तुला कधी पैसे मागितले रे? तू सागर सरांकडनं 15 लाख रुपये घेतलेस. माझ्या आईची तब्येत बरी नाही आहे, मला जेव्हा तिच्या उपचारासाठी पैसे हवे होते तेव्हा तू मला एक रुपयासुद्धा दिलेला नाही आहेस. मुक्ता मॅडमला पण तू अडकवलंस, त्या बाईचा काही दोष नसताना तू तिला जेलमध्ये मला अडकवायला लावलंस. का का केलंस तू हे सगळं? काय करतोयस हे सगळं तू मिळवून? पण मला मात्र आता हे सहन नाही होते, आता हे सगळं माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं आहे. आता आरती रडायला लागते. मग कार्तिक तिला समजवतो आणि म्हणतो अगं ठीक आहे ठीक आहे, तू रडू नकोस, मी तुला पैसे देईल, पैसेच हवे ना तुला. आणि हे बघ मागच्या वेळेला ना माझ्याकडून जरा चूक झाली, I am sorry. अगं माणूस जरा टेन्शनमध्ये असला ना की अशा चुका होतात आणि आपण मित्र आहोत ना, म्हणजे मित्राच्या पलीकडे आहे ना आपलं नातं. फक्त तू एक गोष्ट कर, कोणाला काहीही सांगायचं नाही. कोणी जरी तुला विचारलं की कार्तिकचा किंवा सागरने तुला विचारलं कार्तिकचा तुला कसा अनुभव आहे, तर त्याला सांगायचं खूप चांगला अनुभव आहे तुला माझा म्हणून, वाईट अनुभव सांगायचा नाही. सांगशील ना? सांगशील की नाही? Good girl. पैसे हवेत ना तुला उपचारासाठी आईच्या? जा जा, तुला खूप पैसे देईल मी. हा, आता गपचूप निघायचं आणि तोंड बंद ठेवायचं. कुठे आहे तुझी बॅग? थांब थांब, मी तुला बॅग देतो. आता तिची पर्ससुद्धा याने तिच्या हातात दिली आहे आणि प्रेक्षकांनो सागरने बरोबर हे सगळं कॅप्चर केलं आहे, पण हे त्यांनी आज मालिकेत नाही दाखवलं आहे, हे आपल्याला उद्या बघायला भेटेल. तुम्हाला छान आणि डिटेल रिव्ह्यू ऐकायचा असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या कार्तिकने तिच्या हातात बॅग दिली आहे आणि म्हणतोय जा जा, तुझ्या आईची काळजी घे हं. आणि मग ती आरती गेल्यावर विचार करतो हा सागर खूपच चॅप्टर निघाला, पण या आरतीने काही सांगायच्या आधी मला इथून निघायला हवंय. कार्तिक पळून जायच्या मागावरच असतो. आता सागर मुक्ताला फोन करतो आणि म्हणतो झाली का तुमची तयारी? मुक्ता म्हणते हो ऑलमोस्ट झाली आहे. मग सागर तिला विचारतो तुमचं डिसिजन फायनल आहे का? मुक्ता म्हणते हो ठरलं आहे माझं. मग सागर म्हणतो ठीक आहे, जाण्याच्या अगोदर एक 15 मिनटं घरी याल का, भेटाल मला? मुक्ता म्हणते काय भेटायचं आहे, काय उपयोग आहे भेटून? सागर म्हणतो प्लीज या ना भेटायला, भेटून सगळं सांगतो, मी वाट बघतोय तुमची, असं म्हणून त्याने फोन कट केला आहे. आणि आता इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. प्रेक्षकांनो, मुक्ता यायला तयार होते घरी. मग आता पुढे बघणार आहोत आपण, ह्याने टीव्हीवरती कार्तिकचं आणि त्या आरतीचं बोलणं सगळं लोकांना ऐकवलं आहे, म्हणजे त्याच्या घरच्यांना. हे बघून मात्र त्याच्या घरच्यांचा संताप झाला आहे आणि ते सगळेच कार्तिकवर चिडताय. आणि सागरने आता कार्तिकची चांगली धुलाई केली आहे आणि सांगतोय की मला माहीत होतं मुक्ता निर्दोष आहे, फक्त मला पुरावे हवे होते. नक्कीच प्रेक्षकांनो, मुक्ता सागरच्या प्रेमात पडणार यात शंकाच नाही, पण आता पुन्हा तिचा विश्वासघात होऊ नये एवढीच आपण अपेक्षा करू शकतो. कसा वाटला रिव्ह्यू कळवा आणि प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. धन्यवाद.